नमस्कार मंडळी, अण्णाचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये मी ओवी पानसरे तुमचं सहर्ष
गप.
सगळं संपल्यावर येणार का तुम्ही?
स्वागत करते. आज माझा दादा मुंबईवरून मला भेटायला आला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अधिराज पानसरे. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये सहर्ष स्वागत करतो. अ, मला अण्णांना भेटायची खूप इच्छा होती, म्हणून मी जत्रेच्या निमित्ताने गावाला आलो. मी अ, छोटी माझी छोट्या बहीण आई अण्णाला भेटायला गावाला आलेलो आहे.
मी
तर आज आपण अ, हो, आज मला अण्णा हूळा भाजून देणार आहे. तर चल चला बघूया, चला.
नमस्कार मंडळी, अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपली चिली पिली आलेली आहेत मुंबईवरून, अधिराज एकनाथ पानसरे आणि आमची ओवी दिदी. आज त्यांना हरभऱ्याचा हूळा भाजून देतो, त्यामुळे आज दोघे पण खूप खूप खुश आहेत. मंडळी, हे बघा हरभऱ्याचा हूळा कसा भाजतो मी.
आणि असं का असं पण करावं लागतं काय?
हो मला हलवावं लागतं त्याला.
तर मंडळी, अण्णांनी किती छान पेटवलंय बघा दादा.
काय ग, ते प्रदूषण मग काय झालंय?
ओय.
प्रदूषण जास्त झालं मग काठी आणतो इथं. काढ नको नको राहू दे.
तर मंडळी बघा किती छान पेटवलंय.
हे बघा, मस्त हूळा भाजतोय बघा. वल्ला घेतलाय म्हणजे खरपूस लागतो.
आता अण्णांनी थोडं थोडं पेटवलंय, आता थोडं राहिलंय पेटवायला.
गबळ जास्त लागतं रे मला, कारण ओढला घेतलाय ना, ओढला घेतलाय ना.
तेव्हा तर आपले हरभरे शिजणार.
थोडा वाळलेला पण घेऊ का? हम्म दीदी बरोबर आहे का? हे इडी आंबा बघ का, बरोबर आहे का? हा कसा वाजणार, शिवाय पाण्यात भिजून आणलाय, असं जाज आहे माझा.
एक नंबर गाव, एक नंबर,
मग किट्टी पिट्टी मंडळी, कसा आहे आपला हरभरा हूळा? छान आहे का?
नमस्कार मंडळी,
एक नंबर आहे,
दीदी हूळा कसा आहे?
नमस्ते.
दादा, ए आधी दादा, हूळा कसा आहे?
एक नंबर.
छान आहे ना?
हम्म.
आम्हाला आम्हाला हा हूळा आवडला.
हा मग हा.
हम्म.
उद्या आपण परत अजून बाजू हा.
पण मी नाही ना उद्या, मी नाही उद्या.
हम्म? अरे उद्या थांबा, सकाळी सकाळी परत भाजून देईन तुम्हाला.
ठीक आहे, चला.
हो. हे बघा याच्यामध्ये मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
बघ कशी खात बसले बघा.
बस.